गोळे काढले का बघून
Hello guys, good morning, welcome or welcome back to my channel. आता जेवणात आता मावशी इडली बनवता. हा आमचा अर्चित. हाय का अर्चित? <laughs> नाही, चांगला दिसतोय. <laughs> स्वतः जेवणाचं आता रात्री इडली बनवणार होतं जसं मी तुम्हाला सांगितलेलं, पण आम्ही मामीकडे गेलो. तर मग आता आम्ही आता इडली बनवणार आहे आणि इडली वगैरे सगळं बनवून झाल्यानंतर आता मावशी इडली बनवत आहेत. दुपारी इडलीचं जेवण जेवणार आणि मग संध्याकाळी आम्हाला जायचं आहे ना, तर त्याचं सगळं आम्ही तयारी करणार आहे. म्हणजे दशमी वगैरे सगळं ते जेवण बनवणार आहे, डबे बनवायला, डबे पॅक करायला लागणार आहे सगळ्यांसाठी. तर आता ही आमची फॅमिली ट्रिप आहे. तर फॅमिली म्हटलं तर सगळे देवदर्शनालाच जातात. सो ही पण मी तुम्हाला एक हिंट दिली आहे की देवदर्शनाला आम्ही चाललोय. तर कुठे ते तुम्ही ना गेस करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे सगळं आमचं गोळ्यांचा डबा बनवलाय.
हे बघ, हे थांबा, हे घ्या.
मम्मी काय दाखवतात? हा,
नको
याच्या सगळे ना गोळ्या आम्ही भरलेल्या आहेत ट्रॅव्हलिंगसाठी.
हा, ते काय हे नको टाकतो व्हिडिओ मध्ये.
नाही पप्पा,
देऊ.
हा.
ट्रॅव्हलिंगसाठी गोळ्या, औषधं, खोकल्याचं दवा, सिरप, बाम वगैरे घेतलेले काही ट्रॅव्हलिंगमध्ये लागलं तर. मावशी कधी रागात बघते. <laughs> हे आमची मावशी ना टीचर आहेत अंगणवाडीमध्ये. काय बनवताय? हा सांबार आहे.
हा हा सांबार बनवला आता. आणि आता इडली झालेली आहे आपली. आता आता आपण थोड्याने एक 10 तासाने जेवण करूया आणि परत दुपारच्या याला स्वयंपाक करूया आपलं.
<laughs> परत जेवूया.
परत जेवण नाही का, जेवण नाही का, रात्रीचा स्वयंपाक करू तो. आता तुम्ही आवरा पटापट तुम्ही सगळं.
1 hour later.
Idli आणि हा सांबार जो मी घरी बनवलेला आहे.
मला काय सांगायचं, मी मला काय सांगायचं.
तर खाऊन दाखवते तुम्हाला कसा लागतो.
कॅमेरा टच करू,
आज लाईट नाहीये.
हा, टच करू कॅमेरा.
हात पाय तोंड उद्या तुझं मम्मी आम्ही चालवतो तेव्हा आज हात पाय तोंड.
मस्त.
त्रास होतो मग झालं असेल तुमचं 15.
हा अर्जुन सांग, अर्जुन शेवगाच्या शेंगा खातोय.
हा, करून घे. गरम पाणी कशाला पाहिजे?
आता जेवू, मग पुढची तयारी करू. कसलं पीठ आहे का हे?
हे कणिक आहे, चपातीचं कणिक.
हे फक्त चपातीचं कणिक आहे, पीठ आहे. आणि हे
आईला सांगते कसं दिसतं मग.
आमच्याकडे मेथीचे दशम्या किंवा
दशमी,
आई आई
थेपले.
थेपले नाही तर दशम्या बनणार आहे. सांग जरा आम्हाला.
याची चपाती बनवणार आहे छानपैकी भाजी बरोबर खाण्यासाठी, आणि याच्या दशम्या बनणार आहेत. या चटणी, खोबऱ्याची चटणी याबरोबर खाण्यासाठी.
बटाट्याची भाजी
आणि त्यात तू काय बनवते ते मला?
आता हे पण मी कणिकच ऍड करते त्यात, अजून वाढवती.
ते कमी पडलं
खूप सारे लोक आहेत ना म्हणून.
आणि सगळं मीच खाईन.
असं मीच काही
तर आमच्यासोबत येणार 30-35 किती लोक आहेत आपण?
45 लोक आहेत.
हा, मग त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी बनते. मग ते पण आणणार आहे. ते सोड, इथं काय लागलंय तुझ्या?
कलर लागला यार, लक्षच नाही माझं. असू नका, हसू नका, गडबडीत गडबड झाली ती. ते काय झालं, खूप सारे काम आलेलं माझ्या एकटीवर म्हणून.
अहो बाय, काय फेकते?
45 लोकांना स्वयंपाक करायला साधी गोष्ट आहे का?
आता एवढ्या चपात्या लोक बोललं मला लाटायला. मी लाटणार, मी लाटणार, मला येतो, मला सगळा स्वयंपाक येतो, फक्त मी बनवत नाही.
नाही.
<laughs> ना अर्जू, मला सगळं बनवता येतं. माझी मावशी चालली मॅक्सी वरतीच आता.
की सुंदर
आमचं पीठ झालंय जाड कडक.
पाणी पाणी दे.
पाय बघ.
कच्ची घेऊन आली का काही?
मम्मी बस नाही, एवढं जास्त जाड नको, आणि ते कडक पण आहे ना, ते होऊन जाईल.
बोलशील का तू?
काय बोलू? हे घ्या आमचे त्या थेपलेच ना काय
हा, दशमी, दशमी खानदेशी दशमी.
आणि दश थेपले काय असतात?
ते गुजराती असतात थोडेसे असेच असतात, पण एक खानदेशी दशमी आम्ही बनवतो
ते कडक असतात.
तुझ्याकडे पाणी
की 2 दिवस 3 दिवस सुद्धा खूप छान लागतात खायला आणि तुम्ही आरामशीर म्हणजे प्रवासात यूज करू शकता.
नको लाटू का माझा.
दे इकडे दे.
तिला सांगते.
दे दे, नाही दे. ते दीदीचं पण दाखव तिकडचं.
गोळा दे ना मला.
इथं आम्ही दोघं आमचं दाखव ना.
ए, तू आता आली
ही बाई येणार नाही तरी हिला आम्ही कामाला लावलेलं आहे.
दोघं असते ते.
इथंच 10 दिवसाची पुरं काम इथंच करून घेता हे लोक ना बरोबर.
मावशी हे घ्या, हे पण दाखवली.
हा मग
तेल दे असं.
तेल वरती ना.
आमचं पीठ झालंय कडक. ए मावशीचं दाखव, मावशी काय करते ते दाखव.
ते चांगलं दिसतंय इथं खूप.
ही काही ट्रिक्स म्हणजे पीठ कडक झाल्यामुळे थोडस त्याला पाणी
हा ना, उभं नको पकडून अरे,
बरोबर पकडलंय ना.
वगैरे मिक्स करून आमची ताई आहे ना, ती
बरोबर आहे.
आम्ही अशाच उतापात्या करतो
छान नरम करते ते दशम्या. हा, मग अशा छोट्या छोट्या ट्रिक्स मधून आम्ही आमचा स्वयंपाक छान होत असतो.
आणि तो कोणीच खात नसतो.
ते बघ दिसतंय ते.
चित्र ते घाण करते.
अगदी लाजत हसायला.
मग तो कोणीच खात नसतो, इतके उतापात्या म्हणून म्हणून द्यायला देतच.
दे मला ते गोळा दे.
हा? एकटी एकटी दशमी चांगलं लाटतो म्हणे, पहिले काम देईल मला सोपाडस.
आम्ही डायरेक्ट तिथे.
1 hour later.
So आता आम्ही सगळे रेडी झालोय. आता आम्ही निघू. आधी आम्ही आता ट्रेनने जाणार चाळीसगाव. चाळीसगावच त्यानंतर काय यायचं? हा, चाळीसगाव स्टेशनला. मग तिथून आमची ट्रेन आहे. तर आम्ही लई लांब चाललेलो आहे आता. सो मी तुम्हाला सांगेल. सो आता इथपर्यंत मी तुम्हाला सांगितले, चाळीसगावपर्यंत आम्ही चाललोय. मी सांगते तुम्हाला. हा, माझी मम्मी पण रेडी झालेली आहे. मी सगळे ट्रॅव्हलिंगचे नॉर्मल कपडे घातलेले आहेत. सो काय, आता आम्ही निघतोय. हे बघा, हे सगळ्या बॅग आमच्या. या बाईची एकच बॅग आहे ना दीदी? ही दीदीची बॅग आहे एवढी मोठी. बस, आमची ऑटो आलेली, आता आम्ही चाललोय.
सो आमच्या
चला, बॅग खोलून चला, सगळं उतरताय, बॅग उचला.
उभा आहे तुला.
Bye bye.
Bye bye काका, बाय बाय, Happy journey.
बाय, चला. पोरांना व्यवस्थित सांभाळ.
त्यांनी मला सांभाळायला लावा, ते इतकी डेंजर आहे.
चलो चले मितवा. आता आम्ही पोहोचलोय धुळे रेल्वे स्टेशनला. आमचा धुळ्याचा दादा, आमच्या बडू दादाचा मित्र, जो आम्हाला लहानपणापासून बघत आलेला आहे. दादा, तू कधी येणार आमच्या घरी मुंबईला? काय झालंय? हे आहे आमची गावची ट्रेन लोकल. मी दाखवते तुम्हाला, चला आतमध्ये जाऊ दे रे मला आतमध्ये. ही बघा, आमच्या मुंबईच्या लोकल सारखीच आहे, पण मुंबईची लोकल अशी नसते. पण सगळं याचं सीट वगैरे सगळं असं स्पंजवाले. इकडे तर दादा ते लोक उभे आहेत. हे आहे धुळ्याचं रेल्वे स्टेशन. सो आता आमची ट्रेन चालू झाली आहे. आता आम्ही जाणार इथून चाळीसगावला. इथे बघ ग. इथे बा, इथे बा. कसं वाटतं तुला?
एकदम सुंदर, खूप आनंद, खूप सुंदर, खूप एक्साइटमेंट आहे मला.
एक्साइटमेंट आहे. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. आता बघू, आता तर चालू झाली. आता किती वाजता पोहोचणार आपण?
रात्री 9 वाजता, 9 वाजता.
8:30ला आम्ही चाळीसगाव ना, चाळीसगावला पोहोचू. मग तिकडून मग रात्री 12ची आमची ट्रेन आहे.
1 hour later.
आता आम्ही चाळीसगावला पोहोचलोय.
स्टेशनचं नाव.
हे बघा, इथे सगळे बसलेले आहेत. हे पप्पा हे सगळ्या एवढ्या सगळ्या आमच्या बॅग आहेत. इथे पाणी थोडंसं व्यवस्थित नाही ना, हे बिसलेरी वगैरे आणलेली आहे. आता आम्ही इथे जेवू आणि मग ट्रेन येईल 12 वाजता. हे बघा, सो 12 वाजता ट्रेन येईल तर मग आम्ही जाऊ. अजून 4-5 तास इथे थांबू आम्ही. गाईज, आता आमचं जेवण झालंय, आम्ही चाललो राऊंड मारायला. बघा किती सारे महिला मंडळ, सगळी महिला मंडळ. आता काय 12 वाजेपर्यंत काय टाइमपास नाही म्हणून आम्ही फिरतोय आता, रेल्वे स्टेशन फिरतोय आता आम्ही. बघा. तो गाईज, आता आम्ही ना लपाछुपी खेळतोय रेल्वे स्टेशन वरती. पप्पा तुम्हाला दाखवतील मध्ये कोण. ए कुठे लपायचंय? थांब थांब.
जे बी ठरलं तर ते इथंच यायचं मारायला. हिला नाही मारायचं. ही बी इथंच करेल, ही बी इथंच थप्पा करेल आपल्या नावाचा. डॉली 1 नंबर, मी तू 2 नंबर. हा, आपण बी इथंच करायचं. बस बस, या फक्त एवढंच एवढं काम बरं इकडच्या.
A few moments later.
Train आलेली आहे जम्मू काश्मीरची, Jammu Tawi. So guys, finally आता आम्ही ट्रेनमध्ये चाललोय. आम्ही आलो, आमचं S1 मध्ये होतं आणि तिकडे ना S5 आला डब्बा. सो आम्हाला खूप धावपळ झाली म्हणून मी लगेच ब्लॉग कट केला आणि फटाफट सगळ्या बॅगा घेऊन आम्ही लोक चढलो वरती. आता ही वरची सीटमध्ये मी झोपणार आहे, बाकी सगळे खाली आहे. तर पूर्ण डबा म्हणजे पूर्ण 6च्या 6 सीट आमच्यात आहे. सो बघू आता झोपतो. आता आम्हाला पोचायला 2 दिवस लागणार आहे, म्हणजे आजची पूर्ण रात्र, उद्याचा पूर्ण दिवस, उद्याची रात्र आणि परवा आम्ही दुपारी पोहोचणार. सो तुम्हाला सांगेल मी कुठे आम्ही जातोय ते. Bye bye.